दिनांक पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हिंगोली येथे आदिवासी विद्यार्थ्यांनी नोकर भरतीसाठी व इतर मागण्यासाठी साखळी उपोषणाच्या दहाव्या दिवशी सुद्धा घोषणा देत आपला निषेध नोंदविला. Arun Dipke, T V seven, Hingoli.
बारा हजार पाचशे पद आमच्या हक्काचं. कोण म्हणते भरती करत नाही? कोण म्हणते आदिवासी विद्यार्थ्यांची पद भरती करत नाही? आदिवासी विद्यार्थ्यांची भरती झालीच पाहिजे. आदिवासी विद्यार्थ्यांची पद भरती झालीच पाहिजे. विशेष पद भरती झालीच पाहिजे. अरे आदिवासी विद्यार्थ्यांची विशेष पद भरती झालीच पाहिजे. अरे आमच्या मागण्या पूर्ण करा. आज आदिवासी विद्यार्थ्यांच्या साखळी उपोषणाचा आज दहावा दिवस आहे. आज दहावा दिवस असताना पण सरकारला जाग नाही. हे विद्यार्थी रात्रंदिवस इथं कलेक्टर ऑफिसच्या समोर बसलेत.
आज बघता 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 दहा दिवस गेले. जे साखळी उपोषण आम्ही केलं होतं, सर्वात पहिलं बघितलं असेल की पहिल्या दिवसापासून ते आता शेवटचा म्हणजे दहावा दिवस झाला आहे. सरकारचं असो किंवा प्रशासकीय कोणाही कोणत्याही अधिकाऱ्यांचं आमच्याकडे लक्ष नाही. आता जर सरकारला या भाषेत जर कळत नसेल तर सरकारला आता दुसरी भाषाही आम्ही सांगेल. म्हणजे जर आम्हाला जर रस खरंच जर सरकारला वाटत असेल आम्ही रस्त्यावर येऊन जर खरे दंगेच करायला पाहिजेत का, म्हणजे सरकारला जर शांततेत जर कळत नसेल तर आम्हाला ते पण करावं लागेल नंतर. आता जरी आम्ही दहा दिवस फक्त शांततेत केलं, फक्त सरकारला असं एक विनंती करतोय, हे दहा दिवस आम्ही शांत बसलो म्हणजे आमचा अंत बघू नका. या दहा दिवसाच्या नंतर तुम्हाला खरंच कळेल की आदिवासीची अवकात तुम्हाला दाखवायला आम्हाला म्हणजे पाहणार पण नाही तुम्ही. तर माझं सरकारला एक विनंती आहे की बा जे तुम्ही आम्ही मुद्दे मांडले, सर्वात महत्त्वाचा आमचा जे मुद्दा होता की बाबा जे साडेबारा जागा रिक्त आहेत त्याच्या बोगस लोकांना आमच्या जागा खाल्ल्या, ते तुम्हाला इतकं निवेदन देता बघितलं असाल दोन हजार सतरापासूनही तुम्ही आमच्याकडे दुर्लक्ष करताय. थोडं कसं शासनानं थोडं जा म्हणजे झोपेचं सोंग करू नका, थोडं इकडं आमच्याकडे लक्ष द्या. पोरांकडे जर बघितलं असाल एक पासून दहा दिवस झालेत, मुलांना जेवायचे वांदे त्यांचे, सकाळी संध्याकाळी तुम्ही फक्त एक दिवस इथे येऊन बसा म्हणजे तुम्हाला कळेल की पोरांच्या काय अडचणी आहेत. तिथे बसून बसून तुम्हाला बोलायला काय जात नाही. सरकार आम्ही कलेक्टर ऑफिसला बऱ्याच वेळेस निवेदन दिलं, त्यांचा एकही प्रतिनिधी आम्हाला येऊन बोलत नाही. आणि बघितलं असेल फक्त दोन दिवस आमच्यासाठी जे सरकारी ॲम्ब्युलन्स आले त्याच्यानंतर त्यांनी आमच्याकडे फिरकूनही पाहिलं नाही. म्हणजे सरकारला बोलायचं तरी काय. याच्यानंतर मी सरकारला एक आव्हान करतो, जर आम्ही शांत बसलो दहा दिवस म्हणजे आमचा अंत पाहू नका. दोन दिवसानंतर आम्ही निर्णय घेईल की त्याच्यानंतर डायरेक्ट आम्ही जेवढे मुलं आहेत सगळेच्या सगळे मुलं चिरले आमरण उपोषणालाही तयार आहे. सरकारने आमच्याकडे थोडं लक्ष द्या, नाही तर आम्ही आमच्या ज्या काही गोष्टी आहेत सरकारला आमच्या याच्यातून आम्ही त्यांना दाखवून देऊ.